नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हिंगणगाव इथं नदीजवळील हनुमान मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका गावातील प्रसिद्ध व्यक्तीच्या शेतामध्ये गांजाची काही झाडे आढळल्याने एका गोपनीय व्यक्तीने हातकणंगले पोलिसांना माहिती दिली. त्या अनुषंगाने हातकणंगले पोलिसांनी रात्री 2 वाजल्यापासूनच सदर परिसराची झाडाझडती करून सदर देसाई नामक व्यक्तीच्या असणाऱ्या शेतातील 8 किलो गांजाची झाडे हस्तगत केली आहेत. परिणामी या कारवाईमुळे हातकणंगले तालुक्यात चर्चेला उधाण आले असून हातकणंगले पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, पोलीस उपनिरीक्षक प्रतीक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये आरोपीच्या शेतात असणारी गांजाची झाडे हातकणंगले पोलिसांनी जप्त केली असून पोलीस पाटील आणि सरकारी साक्षीदार यांच्या उपस्थितीत सदर शेतीचा व सापडलेल्या गांजाच्या ओल्या झाडांचा पंचनामा करण्यात आला. सदर आरोपीचा शोध सुरू आहे. घटनास्थळी पोलीस पाटील, तलाठी व काही पदाधिकारी उपस्थित आहेत. परिणामी सदर कारवाईमुळे हिंगणगावात राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. पण हे प्रकरण राजकीय दबावात भरकटले तर मात्र पोलिसांच्यावरील विश्वास उडाल्याशिवाय राहणार नाही. कारवाईऐवजी दबावात जास्त येत असल्यानं कारवाईत दिरंगाई होत आहे.